मागील तीन ते साडेतीन महिन्यापासून बुलढाणा जिल्ह्यातील तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत विविध गावामध्ये राष्ट्रपुरुषांची पुतळे बांधण्याची मोहीम सुरू झालेली आहे. पंचाळा, संग्रामपूर, तामगाव, कुंभारखेड, दुर्गादैत, पेसोडा, पातुर्डा आणि आज रोजी वानखेड या गावामध्ये क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांचा अर्धपुतळा एका लोखंडी चबुतऱ्यावर बसवण्यात आलेला आहे. पाच ते सहा गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे अनाधिकृत पुतळे बांधून उभे केलेले आहेत आणि ही सर्व पुतळे आज रोजी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात आल्याने झाकून ठेवलेली आहेत. अशातच तामगाव पोलिसांनी एक आव्हानसुद्धा सामान्य नागरिकांसाठी केलेलं आहे, पण त्या आव्हानालासुद्धा आज केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. वानखेड या गावामध्ये सकाळी सकाळी हा पुतळा उभारण्यात आल्याची माहिती पोलीस आणि महसूल यंत्रणेला लागताच महसूल आणि पोलीस यंत्रणा या ठिकाणी अलर्ट झालेली आहे. पण अजून कुणीच याबाबतीत पुतळा कुणी उभारला याला अनुमोदन दिले नाही. त्यामुळे याबाबत या ठिकाणीसुद्धा आता हा पुतळासुद्धा पोलीस आणि प्रशासनाच्या दृष्टीनं त्यांच्यासाठी एक आव्हान ठरलेलं आहे. एकंदरीत संग्रामपूर पोलीस स्टेशन अंतर्गत अनाधिकृत पुतळे बांधण्याची मोहीम आणि याचा सूत्रधार कोण हे शोधण्याची नितांत गरज या निमित्तानं महसूल आणि पोलीस यंत्रणेवर येऊन पडलेली आहे. त्यामुळे या तालुक्यात अनाधिकृत पुतळे बांधण्याच्या याचा सूत्रधार कोण ही माहिती घेणं अत्यंत गरजेचं असून अशी पुतळे बांधून त्यामुळे एकंदरीत राष्ट्रपुरुषाची विटंबना होत असल्याच्या चर्चा सगळीकडे उघड होत आहेत. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वानखेड.